हॅलो, धन्यवाद. कारण खरोखर कातवण गाव म्हटल्यानंतर भजनाची पंढरी आहे आणि देवगड तालुक्याचा मला बुवा सार्थ अभिमान आहे. तुमच्या दोघांपेक्षा मी लहान आहे, पण देवगड तालुक्याचा सार्थ अभिमान का? तर मालवण, कणकवली, देवगड, राजापूर, रत्नागिरी, सावंतवाडी, बांदा असू दे बुवा, जर तुम्ही कॅलेंडर काढलात ना तर त्या कॅलेंडर कॅलेंडरामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त डबल बारा जर कुठे असतील तर माझ्या देवगड तालुक्यामध्ये. एकदा जोरात टाळ्या वाजवा. आणि यंडू गुंडू चनप्प चनगौडा पेटवतय मी. हे बघा, आज पाच वर्ष या माणसानं माझ्यावर बारी घेतला नाही. अरे तुम्हाला मी सिनियर बुवा म्हणू शकत नाही. अरे सिनियर बुवा जर कोण असतील तर अविनाश घाडी बुवांसारखे सिनियर बुवा आहेत. एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांनी ही परंपरा जपली. आणि तुम्ही माका सांगता भजन शिस्त बाळगा, तुम्ही शिस्त काय बाळगा? हे हिंदू टाकी नाही इसो करू, माझ्या नादाक लागू नको. नाही बारी घेतलं तरी माका काय फरक पडत नाही, पण जे आहे ते आहे. मंडळीला बोलायला तुमचा अधिकार नाही आहे. एवढे जर तुम्ही नियमात असाल तर भजनाचा वाटोळा करतात नाही, लक्षात ठेवा.
आता सध्या भजनाचा वाटोळा केला तुम्ही आणि आम्ही नियम पाळतो. यांडू गुंडू चनप्पा चनगौडा टाकते बघा भुसकाळ. मी भिणारो नाही, माका बारी नसलो तरी चालते, काय फरक पडत नाही. आम्ही चांगल्या ठिकाणी आहोत आणि हे खरोखर अभिमान आहे. हे खरोखर पुस्तक ज्ञान आमच्या दिनेश वागदेकर बुवा बिचारे साधे राहतात. आज तेल बिल घातलेली आहे, जरी तेल डोक्यावर घातली तरी दोघांना तेल घालून जातील, पण काय टेन्शन घ्यायचं नाही, कारण तीन जोडी ठेवलेली आहे बुवा. मला बुवा तुमचा राग आला नसता, पण तुम्ही सुरुवातीला बुवा खमको लागतो, नियम पाळायला पाहिजे. अरे तुम्ही ट्वेंटी मध्ये काय पाळताय? स्वतःच्या आई बायका सगळे भजनामध्ये तुम्ही आणताय बुवा, एकामेकाच्या कानपटात मारतात, कुत्रो म्हणतात, कानपट फोड. हे बघ नियम, हे सोडलात नियम. हे पहिले आधी तुम्ही नियम मांडा आणि नंतर आम्हाला सांगा नियम. पहिल्यांदाच बारी माका नियम तुमचे माहिती होते हो, काय माहिती? हे वाघ नाही, हे वाघ नाही. पार्वती माता जी बसली आहे ना ते खरोखर वाघ आहे. कारण शंभू स्वयंभूसाठी बघा, शंभू महादेवांच्या प्राप्तीसाठी पार्वती माता तपश्चर्या बसली. बसल्यानंतर वाघ इलो काहीतरी भेटत म्हणून, पण बघितलं तर पार्वती माता तपश्चर्याला बसलेली बघा. बघते वाघ बघतोय तर काय, पार्वती माता तपश्चर्या करते. जेवढी वर्ष पार्वती माताने तपश्चर्या केली तेवढी वर्ष वाघाने सुद्धा केली बघा. म्हणून पार्वती माता प्रसन्न झाली वाघावर आणि काय सांगितलं की ह्याच्या पुढे तू माझं वाहन होशील. तो खरा वाघ आहे. तुम्ही दोघे जण वाघ नाही आहात, तुम्ही वाघाचे खालचे आहात. हे कुत वाय सिरगे, हे वाघाचे खालचे, हे कुत्रे वाघून आणि ह्या सेकंड भाट मांजूर, असे दोन वाघ आहेत. हे वाघ नाही. मी यांका भजन सम्राट म्हणतच नाही, यांका भजन सम्राट मी म्हणतच नाही, चॅलेंज आहे यांका. कारण यांनी भजनाचा वाटोळा केला नाही. अरे तुमच्यासारख्या सिनियर बुवाकडे अपेक्षा नाही बुवा. आज माझ्यासारखा बुवा तुमचं बघून करतोय. गुंडू बुवा किती वर्ष भजना करतात, काय दिलं लोकांका? होय म्हणजे ब्रासलेट दीडशे रुपयाची ब्रासलेट आहे तुमची. माका मंडळी दुखवल्यामुळे बोलतोय मी. आता उद्या म्हणता उद्या बारका नको, भारी नको, तो बरोबर बोलत नाही. म्हणजे तुम्ही चांगला बोलतात. एका जण मंडळीचं जर सर्किट असत ना तर जागेवर येऊन सांगत बघा. हे नियम पाळतात तर तुम्ही चांगले नियम पाळा, हे मला सांगायचं आहे. भजनाला कुठेतरी चांगलं अविनाश गाडी बुवा आज नाव आहे ना, वाजवा यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. यांनी परंपरा जपली आहे. परशुराम पाचाळ बुवा, कदम बुवा अशा मोठमोठ्या भजन सम्राटांनी परंपरा जपली आहे, ती जपली पाहिजे भजनी बुवाने. तर तुमच्यामुळे आम्हाला करावं लागतं बुवा, नाही तर आमका काय खूळ लागला नाही. आजकाल काय झाला फॅशन शो, नवीन पोरगे डबल बारीत उतारले की सांगणार नाही अरे गुंडू लोके वागदेकर बुवा एकामेका गाळी घालतात, आपण पण घालूया, चार बारी वाढती ही बरोबर. म्हणून भजनाची परंपरा बदलली आहे एवढंच तुम्हाला सांगतो आणि भजनाक सुरुवात करतो. आता पेवा का तिथे माका आज बघून जाता तुमच्या दोघांचा.
मंडळी बोलायचं तुमचा अधिकार नाही, आम्हाला बिंदास बोला बुवा. तुमचे देणेकरी ते बिचारे नाहीत, त्यांका मूत खोडो होय तुमच्या नादाक लागून. आ आ बेस बेस कमी कर. हॅलो हॅलो इफेक्ट दे. आ आ आ आ आ नमो देवराया. मंडळ जावा. नमो देवराया. नमो ज्ञान सिंधू, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, नमो दीननाथा, नमो दीनबंधू, नमो विश्वकर्त्या, नमो विश्व पाळा, नमो माय बापा, कृपाळा नृपाळा कृपाळा नृपाळा, पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री गुरुदेव हर हर म्हाळसा देवी माते तुझा, महालक्ष्मी माते तुझा, कुणकेश्वर देवा तुझा, श्री सत्यनारायण छत्रपती शिवाजी गुरुवर्य भजनरत्न भजन सम्राट प्रकाश पारकर कैलासवासी दीपक चव्हाण. बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केलेली आहे. देवीचं महत्व आमच्या बुवानी सांगितलं, कारण महिषासूर नावाचा बलाढ्य राक्षस त्यांनी सर्व दैवतांना सळो की पळो करून सोडलं. शेवटी दुर्गा मातेला मर्दिनी या रूपामध्ये अवतार घ्यावा लागला आणि तुडुंब इथं नऊ दिवस झालं आणि दहाव्या दिवशी त्या महिषासुराचा वध झाला, म्हणून दहावा दिवस दसरा म्हणून साजरा केला. एवढं महत्व या देवीमध्ये आहे बघा. कारण बुवा आपल्याला जो सन्मान भेटलो ना तो आपल्या आई वडिलांची पुण्याई, आपल्या पूर्वजांची पुण्याई आणि गुरूंची पुण्याई आणि या माझ्या भजन रसिकांची साथ, म्हणून बुवा आपल्याला सन्मान भेटलेलो आहे. आज आपण मोठे नाही, आपण धमकी देऊ शकत नाही. आपल्यापेक्षा ज्येष्ठ, श्रेष्ठ आणि वरिष्ठ हे भजन रसिक आहेत. या भजन रसिकांसाठी माझ्या मंडळीने एकदा जोरात टाळ्या वाजवा. कारण बुवा कायाही पंढरी आत्मा हा विठ्ठल नांदतो केवळ सर्व काळ. प्रत्येकाचा आत्मा हाच खरा परमेश्वर आहे बुवा. प्रत्येक बुवा सांगतो भजन, भ म्हणजे भक्ती, ज म्हणजे जननी, न म्हणजे नतमस्तक होणे, ते सगळे बुवा सांगतात. पण भजन म्हणजे बुवा माणसाने माणसाबरोबर माणसासारखे वागून, जनावरासारखे नाही, धमकी देऊन नाही. सुरुवात हे पारकर इकडे बघ, या नियम पाळू हवे, मी काय तुझं देणे करी होय? पेटवतोय काय बघा, कसं पेटवतोय, परत बारी घेऊ शकत नाही, चॅलेंज आपला. आणि आपल्या ह्यांच्याबरोबर बारी नसले असले म्हणून काय फरक सुद्धा पडत नाही. आता बघा एकदा वर चढ झाला, जरा बोलला की उद्या अजून सांगणार काय तो पारकर बरोबर नाही. पण बोल लक्षात ठेव, चुकीचं आहे. तुमच्या मंडळीला जर बोललो, तुमच्या मंडळी जर काय मला बोलली ना तर आपला अपमान आहे. मी त्यांना सांगले गप राहू, पोरकटच नवीन तरुण धडत जा. तो अक्षरशः तापलेलो बघा, हिवळं पिवळं झालो. तुम्ही परंपरा दाबता एकामेकाच्या, ए इकडे बघ कानपाट फोडी, ए हे चालतं, हे नियम नाही. ह्यो बाकी भारी गुलाबा आयुष्य म्हणजे ह्या माणसाचा माका टेन्शनच येता. म्हणजे नावातच बघा ना, वागदेकर वाघच ते. लक्षात ठेवा, बिंदास बोला. आज तुमच्यापेक्षा लहान आहे मी, पण तुम्ही जेवढा बोलणार त्याच्या प्रत्युत्तर नाही दिलं तर पारकर चाळीस वर्ष तो ब्रँड आहे ना, तो खतम करून टाक. बिंदास बोला, बघूया तरी तुम्ही सिनियर कसे आहात आणि भजन सम्राट कसे आहात ते आज माका कातवण गावात बघूचे दोघांना. हे अविनाश घाडी बुवा आहेत, बुवा पारंपरिक गाजवलेले बुवा, रागधारी ज्ञान असणारे हे आमचे बुवा आहेत. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला भजन सम्राट समजता, मग त्या पद्धतीत बुवा बारी काढा. कळ तुमची पण काढलंय, तसं काय विषय नाही. तुम्ही बिचारे अध्यात्मा, अहो रोज बिचारे सहा वाजल्यापासून साडेआठ पर्यंत पुस्तक वाचत असतं. एवढं ज्ञान आमच्या वागदेकर बुवांना आहे. बिचारे एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्यांचा सुपारीचा व्यवसाय, दोन दोन लाखाचा व्यवहार करतात. तुमका वाटतात गरीब ते, पण आपल्यात ते गरीब समजतात, आपल्यात ते येडे बनवती. ते काय माहिती विषय, साधे कपडे घालायचे, साधी पॅन्ट घालायची, चार पैसे कमवायचं ह्याच फक्त. पण दोन दोन लाखाचे व्यवहार करतात होय ना बुवा. सुपारीचा धंदो आहे तुझो. किसो बघा केवढो, दहा दहा सुपारी एकत्र राहतील एका खिशात. बुवा राग नसावा, बिंदास बोला. आ आ आ आ देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्ती त्यारी साथी नेल्या, तेने मुक्ती त्यारी साथी नेल्या, साथी नेल्या. देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, देवाची हे द्वारी उभा क्षण भरी, देवाची हे द्वारी उभा क्षण भरी. आ आ कारण आज कातवण गावामुळे आज उदय पारकर प्रसिद्ध हा, याचं कारण बुवा तुम्हाला सांगतो. जो चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्या ठिकाणी माझ्या जीवनातील पहिली बारी गणेश जांभळे बुवानी माझी झाली आणि त्यानंतर मला चार लोक बाऱ्या मिळाल्या. खरोखर कातवण गावातील एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण तुमचं प्रेम आपुलकीने जिव्हाळा या कातवण गावाचा खूप आहे आणि खरोखर दिवसांदिवस या कातवण गावाची उत्तरोत्तर प्रगती होते. खरोखर शंभर टक्के तुम्हाला या देवीची आशीर्वाद शंभर टक्के आहे. तुम्हाला सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. आ आ आ जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. जय जय अम्बे दुर्गे भवानी, जय जय अम्बे दुर्गे भवानी, जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. जय जय अम्बे दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. हा हा दुर्गे भवानी, नमन करीतो तव चरणी. या विश्वाची जन, या विश्वाची तुची जननी, या या विश्वाची तुची जननी, या विश्वाची तुची जननी.
सा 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 नि. भक्ताची तू आई भवानी, भक्ताची तू आई भवानी. जय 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 अंबे दुर्गे भवानी, दुर्गे भवानी नमन करीतो तव चरणी. भक्त राक्षसी दृष्ट मारशी, भक्त राक्षसी दृष्ट मारशी. जगदंबा तू आई भवानी. हा. जय जगदंबे अंबे भवानी, जय जगदंबे अंबे भवानी, जय जगदंबे अंबे भवानी, जय जगदंबे अंबे भवानी. जगदंबा तू आई भवानी. हा. जय जय अंबे दुर्गे भवानी, नमन करीतो हला. नमन करीतो तव चरणी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.